Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भैया जोशी यांच्या मराठी भाषेविषयीच्या वक्तव्याबाबत मलकापूर तालुका व शहराचे शिवसेना उबाठाने जोशींच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून दहन दिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैया जोशी यांनी मराठी भाषेबाबत केलेल्या विवादास्पद वक्तव्याबाबत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मलकापूरच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून तहसील चौकात निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे वसंतराव भोजने, जिल्हाप्रमुख दीपक चांभारे पाटील, तालुका प्रमुख गजानन ठोसर, शहर प्रमुख राजेश सिंग राजपूत, विधानसभा संघटक राजेंद्र काजळे, शकील जमादार, गणेश सुशीर, साजिद खान, श्याम जाधव कोथळकर आदीसह शिवसैनिक उपस्थित होते. मुंबईमध्ये येणाऱ्यांनी मराठी शिकले पाहिजे असे काही नाही. इथं वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. एवढेच काय तर मुंबईतील घाटकोपर परिसराची भाषा ही गुजराती आहे, असे वक्तव्य करून मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या भैया जोशी यांच्या या वक्तव्याचा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी निषेध व्यक्त केला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दीपक चांभारे पाटील यांनी सांगितले की ही जी काही वक्तव्य होत आहेत ती सत्ताधारी जाणून बुजून घडवून आणत आहेत. हा खऱ्या अर्थाने मराठी भाषिकांचा अपमान आहे. मात्र सत्ताधाऱ्यांचा हा प्रयत्न राज्यातील मराठी भाषिक आणि बाळासाहेबांचे हे शिवसैनिक कधीच यशस्वी होऊ देणार नाहीत. राज्य शासनाच्या एकाधिकारशाहीचा आणि भैया जोशींच्या या वक्तव्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज रस्त्यावर उतरून जोशींच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून दहन करत आहोत. शिवाय या भैया जोशीसह प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर आणि अबू आझमी यांनी जे वक्तव्य केले आहे त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि अबू आझमी यांची तात्पुरती नाही तर कायमस्वरूपी आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणीही केली जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, बुलढाणा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.